खासदार निलेश लंके यांची जबरदस्त कामगिरी, आता जिल्ह्यात मेडिकल कॉलेज आणि नवी रेल्वे. खासदार निलेश लंके यांची कामाची स्टाईल सर्वश्रुत आहे. दरम्यान त्यांनी खासदार होताच अहिल्यानगरमधील सर्वात मोठी दोन कामे मार्गी लावली आहेत. राहुरी शनी शिंगणापूर रेल्वे मार्गाला मंजुरी आणि जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास मंजुरी, हे दोन्ही कामे खासदार लंके यांनी मार्गी लावलेत. शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे वैद्यकीय महाविद्यालय व त्या संलग्नित चारशे तीस रुग्णखाटांचे रुग्णालय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने उभारण्यात येणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरमधील विद्यार्थ्यांसाठी आणि जिल्हावासियांसाठी खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. यासोबतच आणखी एक महत्त्वपूर्ण विषय म्हणजे राहुरी ते शनी शिंगणापूर रेल्वे मार्गाच्या एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या चारशे चौऱ्याण्णव पॉईंट तेरा कोटींच्या बांधकामाला मिळालेली मंजुरी. शनी शिंगणापूर राहुरीतील राहू केतू मंदिर, नेवाशातील मोहिनीराज मंदिर, पैसखांब यासारख्या धार्मिक स्थळांना हा रेल्वे मार्ग सोयीस्कर होणार आहे. त्यातून परिसरात स्थानिक पर्यटन वाढ आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. दररोज चार रेल्वे मार्गांवर धावण्याचे प्रस्तावित असून त्यातून वर्षाकाठी अठरा लाख प्रवासी रेल्वे प्रवास करतील असा अंदाज आहे. ही दोन्ही महत्त्वपूर्ण कामे असून खासदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्यातून मार्गी लागली आहेत.